आज पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आम्ही अनेक पुण्याचे प्रश्न मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आजच्या सगळ्या वर्तमानपत्रात बातम्याही आल्या, तुम्ही चॅनल्सवर गेले 2 दिवस दाखवताय की पुण्याची जी प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये सगळीकडेच अस्वस्थता आहे. म्हणजे सत्तेमधले काही पक्षांनाही अस्वस्थता आहे असं तुमच्या चॅनलवर आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेलं आहे. त्याच्यामुळे आमची एवढीच मागणी आहे की जे काही व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. कुठल्याही राजकीय दबावामध्ये कुठल्याही सरकारी यंत्रणे येऊ नये. हा देश कायद्याने चालावा, संविधानाने चालावा, कुणाच्याही सोयीनी आणि मनमर्जीनी चालू नये. आणि हे सगळं वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर आलेल्या बातम्याचा आढावा घेतला आम्ही. काही लोक जे चॅनल्सवर दिसले त्यांना आम्ही फोनही केले, माहितीही घेतली आणि ती सगळी माहिती घेऊन आम्ही इथे आलेलो. कमिशनरांनी आम्हाला सांगितलं तुमच्या ज्या काही हरकती आहेत त्या 4 तारखेपर्यंत तुम्ही मांडाव्या. अनेक लोकांचे असं मत आहे की अनेक उत्सव आहेत पुढचे काही दिवस, त्याच्यामुळे वर्किंग डेज कमी राहत आहेत. त्यामुळे आम्ही इलेक्शन कमिशनला विनंती करणार आहोत की जर <coughs> शक्य असेल तर 10 तारखेपर्यंत हरकती घ्यायला दिवस वाढवावे. कारण का सगळेच आता उद्या 2-4 दिवस, 1.5 दिवसाचा गणपती, या सगळ्यामध्ये उत्सवात सगळेच व्यस्त असतात. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतील उद्या रात्री, परवा सकाळपासून पूजा सुरू होतील. त्यामुळे आमची विनंती आहे इलेक्शन कमिशनला, आम्ही पत्रही आज देणार आहे की हरकती वाढवण्यासाठी, कारण का प्रचंड हरकती आहेत, अनेक वॉर्ड तोडो फोडो केलेले आहेत. त्याच्यामुळे एखादा गाव जे खरं ह्या वॉर्डमध्ये असलं पाहिजे ते लांब टाकून दिले. मतदार यादीतले घोळ हे तुम्ही सगळे तुमच्या चॅनलवर पाहतातच आहे आणि वर्तमानपत्रात बातम्या येतात. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनला आमची विनम्र विनंती आहे, एक तर नियम कायद्याने सगळे प्रभाग झाले पाहिजेत आणि 2 नंबर 10 तारखेपर्यंत कृपा करून आम्हाला वेळ वाढवून द्या, कारण का हा गणेश उत्सवाचा खूप मोठा उत्सव आपल्याकडे आहे जो आपल्याला साजरा करायचा आहे. त्याच्यात थोडासा वेळ या सगळ्या जे इच्छुक आहेत त्यांना सगळ्यांना मिळावा. आणि मला असं वाटतं ही वेळ हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनीच कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीने उभं राहायला पाहिजे, कुठलाही पक्ष असो.